नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी महाविकास आघाडी आणि विविध महिला संघटना यांच्या वतीनं आज सांगली मुकमोर्चा काढण्यात आला यावेळी मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुष उपस्थित होते यावेळी काही कॉलेजच्या युतीनं भाषण करून सरकारवर टीका केली यावेळी महाविकास आघाडीचे जयश्रीते पाटील पृथ्वीराज बाबा पाटील संजय बजाज चंद्रहार पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते सांगली प्रतिनिधी उदय मोहिते व्यक्त केला आणि या पूर्वप्रमी म्हणत असतात एका प्रशासन हे माझी आलो की दोन हजार नऊरा वर्षाला कायम होतात तर आता काही आपण पत्ता आपल्याला लागलेला नाही त्यामुळे या प्रशासनाचा आपण स्वार करतो कारण बदला पुढची आहे तो त्या बदला पुढच्या घटनेत आपण बघितलं की बारा तास त्यांची पोलिसांनी जागी घेतली नाही त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि पंचापुर लोकांनी त्याच्यावर माफी आण लोकांना आंदोलनामध्ये पक्ष दिलं जे आपण कोणाकडे की मला वाटतं मत शिक्षण आपण पुढे आणतो शिक्षकाला तर त्या शिक्षकांनी

आज नेमकं काय काय केलेलं आहे लोक मोर्चा काढून काय काय केला होता योजनापणे योजना काय कामाची आम्ही सरकारला एवढं सांगतो की गृहमंत्री आहेत शिक्षण मंत्री आहेत तर त्यांनी राजीनामा द्यावा काय परत त्याप्रमाणे आज तुम्ही सरकारला नेमकं काय पाठवलंय परत आज आपण सरकारला साड्या पाकड्या आणि आख्या ज्ञापन आम्हाला या लाळते म्हणना साड्या नको काही नको आम्हाला फक्त मुलींची सुरक्षा पाहिजे जय महाराष्ट्र की जय आज आपण इता निषेध मोर्चासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि ही एकच घटना नाही आहे अशा हजारो घटना आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या देशात घडत आहेत आणि ह्या घटना घडू नये म्हणून योग्य ती काळजी आणि योग्य ती उपाययोजना हो केली जात नाहीये आहे मध्ये जी घटना घडली त्या घटनेत जे आंदोलकांनी जो निषेध मोर्चा काढला तर त्या आंदोलकांना साडेतीनशे आंदोलकांना अटक करण्यात आली आणि तिथली इंटरनेट सेवा बारा ते चोवीस तासासाठी बंद करण्यात आली तर हे सरकार आणि जे सरकार आहे ते आरोपींना आरोपी पाठीशी गोष्ट आहे आणि अशा सरकारचा निषेध आणि धिक्कार केला पाहिजे आज मी पेपरला वाचलं की हे जो आहे आजचा निषेध मोर्चा आणि बंद ते राजकीय आहे मला एवढंच विचारायचं आहे हा राजकीय स्टंट आहे तर मग तुम्ही बंद जो न्यायालयाने आदेश दिला तो राजकीय स्टंट होऊ शकत नाही का तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाला पुढे जाऊ नये म्हणून असे निर्णय तुम्ही कोर्टाला भाग घ्यायला लावताय तर त्याचा विचार कोण करणार आहे का नाही ह्या राज्य सरकारला आम्ही प्रतिकात्मक आणि विरोध म्हणून साड्या राख्या आम्ही आमच्या जयसिंग Patonar a hot.